आता बनवूया आपण व्हेज चीज बर्गर. ही आहे माझी बर्गर पॅटी आणि हा माझा बर्गर बन. आता मी बर्गर बनला रिचनेस कसा देते ते बघा. गरम गरम तळून घेऊया मस्त क्रिस्पी.
रिचनेस म्हणजे एक्झॅक्टली आहे काय?
समजेल समजेल. हे आहे बटर. दोघं साईडला मी बटर लावून घेते
हम्म, दोन साईडला. अरे वा,
आणि याला आपण थोडासा टोस्ट करून घेऊया.
बर्गर पण टोस्ट, क्या बात आहे.
येस.
मग आता हा बर्गर खायला कुठे मिळणार आम्हाला?
हां, ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्ये शिवाजीनगरमध्ये वेनकिन नाईन फेज वन बिल्डिंगच्या एक्झॅक्टली अपोजिट फुटपाथला.
हां, आणि ताईचा व्यवसाय सायली सायली चव्हाण, आपल्या कराडची सायली चव्हाण व्यवसाय इथे. आणि कोणत्या टाइमला मिळेल हे सगळं खायला?
Morning nine till six P M भेटेल तुम्हाला.
कधी पण या.
येस, आफ्टरनूनला पूर्ण टाईम ओपन आहे.
हां, आणि सायरा किचन मंडळी, सायरा किचन सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. झोमॅटोवर, मॅजिक पिनवर पण आहे. आणि इकडे आपले पॅटी आता मस्त फ्राय होते. व्यवसाय करायला सोपं नाही मंडळी, ते स्ट्रीटवर तुम्हाला भरपूर काय जुगाड करावं लागतात, भरपूर स्ट्रगल करावं लागतो तेव्हा व्यवसाय. आता ही चीज स्लाइस अमूलची, क्या बात आहे.
चीज स्लाइस अमूलची आहे. आपली बर्गर पॅटी पण झाली आहे.
पॅटी पण रेडी आपली. आणि आता तसं बर्गर बनाय किती टाइम लागतो आपल्याला?
सब पाच ते सात मिनटं.
पाच सात मिनटं.
येस.
या तुम्हाला गरमागरम खाताना तुम्हाला फुकून खावं लागलं, एवढं गरम असणार बर्गर आपला. आपला रिचनेस आता रोस्ट झालेला आहे, ते पण फ्राय झालेली आहे.
सॉसेस,
सॉसेस, अच्छा,
मेयोनीज आणि लिक्विड चीज दोघं टाकले. आणि केचप,
सॉस, केचप,
चल आपलं ऑनियन,
मस्त ओनियन आणि टोमॅटो,
टोमॅटो, आपला चाट मसाला.
चाट मसाला,
येस, ही आपली बर्गर पॅटी, त्यावर थोडा चाट मसाला, थोडासा पेरी पेरी.
त्याच्यावर चाट मसाला. अच्छा,
हे आपलं चीज स्लाइस,
बापरे, फुल्ली लोडेड आहे, मटेरियल भरपूर आहे याच्यामध्ये. आणि ओ या Ready
veg burger. Yes, veg cheese burger.
मंडळी, व्हेज चीज बर्गर तुम्हाला तुम्ही पाहू शकता. हाईट पण किती आहे, जबरदस्त आहे, फुल्ली लोडेड आहे. आणि इथं आपल्याला ठाण्यामध्ये शिवाजीनगर वागळे इस्टेट. आणि अजून काय बोलू,
Penkin nine phase one exactly opposite.
Penkin, अच्छा, Penkin nine phase one exactly opposite. आणि साहिल ताईचा व्यवसाय सकाळी किती वाजेपासून कितीपर्यंत?
Morning nine till six P M.
Six P एमपर्यंत. तुम्हाला हा झोमॅटो आणि मॅजिक पिनवर पण मिळेल.
हो,
तुम्हाला जर ऑर्डर पा पाहिजे अगोदर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. नंबर सांग,
nine seven six nine four nine six eight five seven.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सांग, ऑर्डर देऊ शकता. ताई बनवून पण ठेवेल आणि तुम्हाला मिळू पण शकता.
नक्की.
आणि सायराज किचन आपला छोटासा व्यवसाय आहे ताईंचा, सपोर्ट करा म्हणजे व्हिडिओ शेअर करा. ट्राय करूया.
मला तोंडात बसत नाही एवढा मोठा बर्गर आहे. हा हम्म वा, जबरदस्त. हा जो बर्गर तुम्हाला खायचा आहे म्हणजे एवढा तुफान पत्ते बनलेला तर यावं लागतं. पत्ता सांगितला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, पत्ता दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे, सगळं दिलेलं आहे. फक्त यायचं. आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करायचा, एवढा शेअर करायचा की ते गर्दी अजून वाढली पाहिजे आणि असे भरपूर बर्गरची चव तुम्हाला तुम्हाला पण चाखता आली पाहिजे. आणि त्याला पण सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा.